आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
हो ऊर्जावान कार्यमग्न हा, योद्धा अनुभव संपन्न हा, गरिबांचा तारणहार हा, बहुजनांचा आधार हा. लढवय्या असा घेई प्रगतीचा वसा, ध्येय धुरंधर न्यायनिष्ठ हा. झंझावात जसा मनी कोरला ठसा, विकास पुरुष सर्वश्रेष्ठ हा. भुजबळ साहेब करूया जय जयकार, भुजबळ साहेब नेते दिलदार. सामान्याचा हो एकमेव आधार, किमयागार भुजबळ साहेब हा. भुजबळ साहेब करूया जय जयकार, भुजबळ साहेब नेते दिलदार. सामान्याचा हो एकमेव आधार, किमयागार भुजबळ साहेब हा.
जनक भुजबळ साहेबांची पुन्हा या महाराष्ट्र राज्याच्या कॅबिनेट मंत्री म्हणून वर्णी लागली. त्या प्रसंगी आज हा मोसम पूल परिसरात मालेगाव या ठिकाणी जल्लोष साजरा होत असताना शुभेच्छा प्रसंगी मी भारतभाऊ जगताप यांना विनंती करतो, आरपीआयचे जिल्हा अध्यक्ष यांनी शुभेच्छा पर दोन शब्द आपले मांडावे.
मुख्यमंत्री माननीय छगनभाऊ भुजबळ साहेब यांना जी मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यात पडलेली आहे, त्यातर्फे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे त्यांचं हार्दिक स्वागत केलं जात आहे. नाशिक जिल्ह्याला आज चार मंत्रिपदं मिळालेली आहेत आणि या चौथ्या मंत्रिपदामुळे सुद्धा नाशिक जिल्ह्याचा निश्चितच विकास आणि विकास होईल, तरुणांना रोजगार मिळेल, कामा हाताला काम मिळेल. हे तिघी मंत्री जे काम करतात त्यात आणखी भर पडलेली आहे. आणि आदरणीय भुजबळ साहेबांनी जे मागील काळामध्ये जे काही सभागृहांमध्ये परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जे काही बद्दल चांगले वक्तव्य मांडलेले आहेत, चांगल्या भूमिका ठेवलेल्या आहेत, ओबीसी समाज असेल, ओबीसी बांधव असतील, त्यांचं आरक्षण असेल, त्या संदर्भात गंभीर अशी भूमिका त्यांनी नेहमी सदैव ठेवलेली आहे. आणि S C S T O B C यांचा नेहमीच त्यांना आदर आहे. तर आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे आणि नाशिक जिल्ह्याच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी असल्या या कारणाने मी त्यांचे हार्दिक स्वागत करतो आणि आदरणीय भुजबळ साहेबांना हार्दिक शुभेच्छा देतो.
भुजबळ साहेब थोडं लेट का असेल ना, पण साहेबांची वर्णी लागली, त्यांच्याबद्दल सगळ्या ओबीसी समाजाकडनं अजितदादाचा धन्यवाद, महायुतीचा धन्यवाद. सगळं
शिवसेनेचे शाखा प्रमुख ते मुंबईचे नगरसेवक, महापौर आणि त्यानंतर तीनदा राज्याचे उपमुख्यमंत्री, गृहमंत्री, आपली अशी जाज्वल्य आणि अशी विजयी पताका मिरवत आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी नेहमीच राज्याच्या विकासामध्ये भरघोस असं योगदान कायमच दिलेलं आहे. ओबीसींचा प्रश्न असू द्या तर राज्यातला गरीब जनतेचा कोणताही प्रश्न असू द्या, कायम भुजबळ साहेब आक्रमकतेने तो प्रश्न सोडवण्यासाठी तत्पर असतात, पाठपुरावा करत असतात. आणि अशातच आम्हाला गेल्या काही दिवसांपासून एक हुरहुर लागली होती की नक्कीच भुजबळ साहेबांना मंत्रिपद हवं होतं आणि आज ते सर्व आमचं स्वप्न जे आहे ते पूर्ण झालेलं आहे. मी निश्चितच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आणि राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अ, अजितदादा पवार साहेब यांचे नक्कीच आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर न- निश्चितच दादासाहेब भुसे असतील, नरहरी झिरवाळ असतील, माणिकराव कोकाटे असतील आणि आता चौथे मंत्री आमचे भुजबळ साहेब यांच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्याचा भरघोस असा विकास होईल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. भुजबळ साहेबांना भावी वाटचालीसाठी अनेक अशा शुभेच्छा देतो आणि महायुतीच्या सर्व घटक पक्षांच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने भुजबळ साहेबांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
भुजबळ आगे बढ़ो!
आज संपूर्ण महाराष्ट्रातील ओबीसी समाजाची आज खरोखर दिवाळी साजरी करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे बहुजन लोकांच्या मनातला जो अ, विषय होता की भुजबळ साहेब मंत्री झाले पाहिजे, आज सर्वांची इच्छा पूर्ण झाली आणि या महाराष्ट्राला विकासाची नवी दिशा अ, देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून होतीच, पण याच्यात दुपटीने वाढ वाढ जी आहे भुजबळ साहेबांच्या माध्यमातून होईल ही अपेक्षा व्यक्त करतो.